नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. सकाळची वेळ आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या घरात म्हणजे कसं शांतता आणि आनंद आणि पैसा टिकून राहण्यासाठी मी जे करते ते तुम्हाला सांगते. म्हणजे रोजचे छोटे छोटे असे उपाय करतच राहायचे, जेणेकरून कसं आपल्या घरात शांतता आणि मेन म्हणजे कसं दोन टाईम व्यवस्थित खाऊन मजेत राहायचं, एवढंच आपलं म्हणजे ध्येय पकडायचं की दोन टाईम व्यवस्थित आपल्याला खाणं भेटलं पाहिजे. कारण पहिले आपण जी धावपळ करतो ते दोन टाईम आपल्याला मस्तपैकी जेवण मिळण्यासाठी. तर त्यासाठी आता बघा मी छोट्या छोट्या गोष्टी करतच असते घरामध्ये. तर बघा हळद आणि तूप घेतलं, ते मिक्स करून मी ह्याच्यावर दरवाजावर स्वस्तिक काढते. स्वस्तिक काढताना पण बघा असा जसं मी काढते ना तसं हे करायचं, म्हणजे मी पण कसं असं बघूनच शिकलेली आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही असं सेम किचनवर आपल्या बाहेरचे डबल डोअर असेल तर बाहेरच्या दरवाजावर पण तुम्ही असं गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी असं करू शकता. तुम्ही दोन दोन दिवसांनी काढलं तरी काय नाही, आपल्यावर आहे ते डिपेंड. पण त्याच्याने कसं आपण हळदीला तर खूप महत्त्व आहेच असं, आणि प्रत्येकाच्या कसं मानण्यावर आहे. मेहनत केल्याशिवाय शेवटी काय मिळणारच नाही आपल्याला. देह हरी पलंगावरी असं जी म्हण आहे, तर शेवटी आपण बघा बसून राहिलं तर आपल्याला काही मिळणार नाही आहे. मेहनत करायचं, जे छोटे मोठे जे काय आपल्याच्याने जे काही होतील ते करत बसायचे उपाय. आणि त्याच्यानंतर बघा ते काढलं मी. आणि त्याच्यानंतर ह्या प्रत्येक वेळी माझ्या घरात मी असतातच शेणी आणि त्याच्यानंतर धूप वगैरे या गोष्टी कशा आपण करत राहायच्या, त्याच्यामुळे कसं आपलं घर पॉझिटिव्ह राहतं. खूप वेळा मी तुम्हाला सांगितलं की असं पॉझिटिव्ह पण राहतं आणि आपलं किती म्हणजे नर्वस वगैरे असलं तर कसं, आणि मेन म्हणजे कसं आपल्या घरी म्हणा ग्रिलच्या इथे म्हणा झाडे वगैरे असे लावायचे, म्हणजे कसं जेव्हा कधी आपल्याला असं उदास वगैरे वाटतं ना तेव्हा असं धूर वगैरे करायचा. 12च्या नंतर नाही करायचाच, पहाटे संध्याकाळी ह्या गोष्टी पहाटे आणि संध्याकाळी करायच्या असतात. तर हे तुम्हाला शेणी जर आवडत नसतील तर तुम्ही अशा करवंट्या पण घेऊ शकता. आणि धूप काय आपल्या पूजा भांडारमध्ये मिळतं, शेणी पण मिळतात पूजा भांडारमध्ये, इझिली मिळतात. तर आजकाल प्रत्येक घरी केलं जातं. आमच्या इथे तर प्रत्येक घराघरामध्ये आता हे धूप वगैरे प्रत्येक घराघरामध्ये धूप करतातच. आणि बाहेर एक दिवा आणि धूप वगैरे देवाची, मस्त प्रसन्न वाटतं. आणि आमच्या पूर्ण पॅसेजमध्ये कसे असे दिवे वगैरे लावलेलं रोजच्या रोज, असं बरं वाटतं एकदम आणि प्रसन्न वाटतं एकदम. धूर पण होतो जेव्हा आपण बघा संध्याकाळचा धूप वगैरे करतो तेव्हा किती छान वाटतं बघा, संध्याकाळी घरामध्ये प्रसन्न वाटतं. तर करायचं, थोडा वेळ लागतो असा, आणि महिना 2 महिने करून बघायचं की म्हणजे पॉझिटिव्हच वाटतं एकदम असं. तर आता हे बघा, हे माझं रोजचंच काम आहे, तुम्हाला खूप वेळा सांगितलं आहे मी असं. आणि बस माझी पूजा झाली आता.
तर ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, मेथीची जुडी अर्धी घेतली, कांदा लसूण मसाला, हळद पावडर, जिरा धना पावडर आणि थोडंसं चवीनुसार मीठ, परत गव्हाचं पीठ तर सांगितलं आणि त्याच्यानंतर ओवा घेतला. हे सगळं मी लिहून देईन कारण ही शेअर केली होती मी अगोदर पहिले रेसिपी. तर इन्स्टंट असे मस्तपैकी पराठे आपले तयार होतात. बोले की साहित्य सांगते कारण पहिला 2-3 वेळा दाखवले होते. तर चला आता मी हे पटापट बनवून घेते टिफिनसाठी. लोणचं किंवा दही वगैरे असे चटणीबरोबर तुम्ही देऊ शकता. असे असे बघा मस्त तयार होतात. तूप किंवा काय अजून लावू शकता, तेल. असे भाजून घेतले, झाले पराठे मस्त. ही रेसिपी मी खूप वेळा तुमच्याशी शेअर पण केली आणि कशी झटपट होणारी अशी ती रेसिपी. आणि आता 2-3 दिवस झाले थंडी खूपच आहे आणि सकाळी गरमी होते म्हणजे दुपारच्या टायमाला, पण पहाटे पहाटे अशी थंडी खूपच असते. तर चहा वगैरे झाल्याच्या नंतर हे बघा काकडी, बीट वगैरे आपल्या घरात ठेवायचं. कधी कधी आपण विसरतो, पण असं ठेवायचं ह्या गोष्टी, म्हणजे कसं मुलांना देण्यासाठी आपल्याला पण खूप म्हणजे जेवढे काकडी वगैरे असे कसं आपण पाणी जरी कमी प्यायलं तरी काकडी वगैरे ह्याच्यामुळे कसं आपल्याला पाण्याचं प्रमाण बरोबर एकदम परफेक्ट राहतं. तर असो. आणि आता आज मी दुपारच्या स्वयंपाकाला काय बनवते, झटपट असा एक चिकन पुलाव बनवते, चिकन खिचडी बोलू शकता तुम्ही. तुम्हाला असं कधी कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. कांदे घ्यायचे भरपूर सारे, त्याच्यानंतर मिरची, जिरा मोहरी टाकायची असेल ते ॲड करा, टोमॅटो ॲड करा. असे सगळे कधीतरी बघा असे सगळे जेवढे आपल्या घरात मसाले वगैरे असतील आणि कंटाळा आला असेल तर ही झटपट अशी रेसिपी बघा छान लागते. आणि जेव्हा आपण झटपटीच्या टायमाला असं काहीतरी बनवतो ना आणि मसाले जरी नसले, थोडंफार मसाले असले तर एकदम छान लागते एकदम आणि टेस्ट भारीच येते. तरी बघा माझ्याकडे जेवढे सगळ्या प्रकारचे मसाले आहेत तेवढ्या प्रकारचे मी सगळे थोडे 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 गोडा मसाला असो, चिकन मसाला असो, आगरी मसाला असो, मालवणी मसाला असो, कांदा लसूण मसाला, मला आणि माझ्या मिस्टरांना मसाल्यांची खूपच आवड आहे. अशी आम्ही वेगवेगळे असे मसाले ट्राय करतच असतो. म्हणजे कसं जेवणात पण असा फरक पडतो, जेवणाची चव बदलते, प्रत्येक मसाल्यांची कशी चव वेगवेगळी असते त्याच्यासाठी. तर आणि त्याच्यानंतर बघा एक चमचा दही ॲड केलं आहे. आता तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही ट्राय करा, छानच होते एकदम. तर हे चांगलंच कसं तेल सुटेपर्यंत एकदम हे करून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर बटाटा ॲड करायचा आणि त्याच्यानंतर हे बटाटे फ्राय झाले की चिकन माझ्याकडे थोडंसं होतं. चिकन जर तुम्हाला असं स्टोअर करून ठेवायचं असेल तर स्वच्छ धुवून घ्यायचं, हळद मीठ लावून आणि थोडंसं विनेगर लावून ठेवून द्यायचं पॅकिंग करून एकदम पूर्ण. पण माझ्या मते ताजं ताजंच आणलं तर बरं आहे आपलं. पण त्याच्या म्हणजे जर तुम्हाला असं टाईम नसेल तर तुम्ही अशा गोष्टी करू शकता. पण चिकन घेताना मात्र कसं कोंबडी घ्यायची अख्खी आणि ती कट हे करून घ्यायची. असं जे कटिंग करून ठेवलेलं असतं ना चिकन ते नाही घ्यायचं. त्याच्यामुळे कसं ते आपल्याला माहिती नसतं ना ते कधी ठेवलेलं, सकाळी कापलेलं आहे, संध्याकाळी आपलं कापलेलं आहे, त्याच्यासाठी बोलते. मी पण तेच करते, कोंबडी घेते पूर्ण आणि त्याच्यानंतर मग चिकन ते वापरते. नाहीतर काय आम्हाला एका म्हणजे मुलं मोठे झालेत, एक मुलगा तर माझा खातच नाही, पण तिघांसाठी आम्हाला दुपारच्या टायमापर्यंत 1 किलो तरी लागतं. संध्याकाळी आमचा स्वयंपाक मात्र वेगळा असतो असं आहे. तांदूळ मी भिजत ठेवले होते आणि तांदूळ हे गावठी आहेत, जे म्हणजे शेतामध्ये पिकवले जातात, पिकवले जातातच, पण ते कसे पॉलिश होऊन येतात असं आपल्याला माहीत नाही. पण हे आपल्या गावचे जे तांदूळ असतात ते कसे वेगळेच ना शेवटी, त्याच्यासाठी बोलले की ते शेतातले आहेत असे तांदूळ. तर बघा ते तांदूळ मी भिजत ठेवले होते, ॲड केले आणि आता हे पाणी आटलं आहे आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं. चवीनुसार मस्तपैकी मीठ ॲड करायचं, सोबतीला पापड वगैरे घ्यायचा, कोशिंबीर बनवायची नाही तर मस्तपैकी. आणि बस झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर आपला चिकन खिचडी, चिकन पुलाव असा एकदम तयार.
तर बघू शकता आता झाकण काढते मी आणि आपला गरम गरम चिकन पुलाव, चिकन खिचडी जे नाव देऊ आपण ते तयार आहे. एकदम मस्तपैकी कमी ह्याच्यामध्ये चिकनची चव आणि मस्तपैकी बटाटा आणि चिकन बघा 2-3 फोडं असले तरी कशी पूर्ण ह्याला ती चव लागून जाते, त्याच्यासाठी बोलले मी. तर असा होता आजचा बेत आमचा. कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून एक लाईक नक्की करा. भेटूया आता अजून एक अशा साध्या सिंपल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.